नागपंचमी स्पेशल तांदळाच्या पिठाचे मऊ लुसलुशीत उकडीचे कानोले बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा सारण बनवून घेऊ. पॅनमध्ये अर्धा चमचा साजूक तूप घेतले. यामध्ये चॉप्ड ड्राय फ्रुट्स चांगले भाजून घेतले. 1 चमचा भाजलेले तीळ, खसखस, अर्धा कप गूळ, 1 कप ओल्या नारळाचा चव, 1 चमचा वेलची पावडर ॲड केली आणि चांगलं परतून घेतलं. त्यानंतर तांदळाच्या पिठाची उकड बनवण्यासाठी 1 कप रेशनच्या तांदळाचं पीठ घेतलं आणि 2 चमचे साबुदाणा मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतला. त्यानंतर एका नॉनस्टिकच्या भांड्यामध्ये 1 कप आणि 2 चमचे पाणी ॲड केलं, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा साजूक तूप आणि तांदूळ आणि साबुदाण्याचं पीठ ॲड केलं. चांगलं परतून घेतलं. 2 ते 3 मिनिटं चांगलं मंद गॅसवरती वाफवून घेतलं. मॅशरने मॅश करून हाताने मळून घेतलं. प्लॅस्टिकच्या सीटमध्ये हा उकडीचा छोटा गोळा ठेवला, वरती प्लेट ठेवली आणि प्रेस करून घेतलं. या पारीमध्ये सारण भरलं, फोल्ड केलं आणि चिकटवून घेतलं आणि मस्त अशी मुरड घातली. आता या करंज्या इडली पात्रामध्ये 5 ते 7 मिनिटं चांगल्या वाफवून घेतल्या. डिटेल रेसिपी पाहण्यासाठी स्क्रीनवर आलेल्या त्रिकोणी बटनावर क्लिक करा. Thank you.